नमस्कार. अपरिचित इतिहास या सदरात सादर आहे शिवाजी महाराजांचे एक महत्त्वपूर्ण पत्र. गरीब शेतकऱ्यांना काडीचाही त्रास सैनिकांकडून होऊ नये म्हणून महाराज किती दक्ष असत ते या पत्रावरून दिसून येते. शिवाजी महाराज हे खरोखर लोकांचे राजे होते. त्यांनी स्थापन केलेले स्वराज्य लोककल्याणासाठी होते हे सिद्ध करण्यास हे एक पत्रच पुरेसे आहे. सादर आहे शिवाजी महाराजांचे एक महत्त्वपूर्ण पत्र. हे पत्र शके 1593 वैशाख पौर्णिमेला लिहिले गेलेले आहे, ज्याची इंग्रजी तारीख येते 19 मे 1673. पत्राच्या मथळ्यावर श्री भवानी शंकर लिहून महादेवाचे स्मरण केलेले आहे. मशरूल अनाम राजश्री जुमलेदारांनी व हवालदारांनी व कारकुनांनी दिमत पायगो मुक्काम. इथे पायगो या शब्दाचा अर्थ होतो फौज. मौजे दळवटणे. दळवटणे हे चिपळूण जवळचे एक गाव आहे जिथे सैन्याची छावणी होती. तरफ चिपळूण, मामले दाभोळ. प्रति राजश्री शिवाजीराजे. शुहूर सन अरबा सबैन व अलफ. कसबे चिपळूणी साहेबी लष्कराची विले केली. विले केली म्हणजे व्यवस्था नेमून दिली. आणि या उपरी घाटावरी कटक जावे ऐसा मान नाही म्हणून एव्हा छावणीस रवाना केले. ऐसियास चिपळूणी कटकाचा मुक्काम होता. याकरता दाभोळच्या सुभेयात पावसाळ्या कारणे पागे सामान व दाणा व वरकड केला होता. तो कित्येक खर्च होऊन गेला व चिपळूण आसपास विलातीत लष्कराची तस्वीस व गवताची व वरकड हरेक बाब होऊ लागली. त्याकरता हाल काही उरला नाही. ऐसे असता वैशाखाचे 20 दिवस उन्हाळा हेही पागेस अधिकच बैठी पडली. परंतु जरूर झाले त्याकरता कारकुनाकडून व गडोगडी गल्ला असेल ते देऊन जैसी तैसी पागेची बेगमी केली आहे. त्यास तुम्ही मनास आणाल ऐसा दाणा रतीब, रतीब म्हणजे रोजचा खुराक, गवत मागाल असेल तोवरी धुंदी करून चाराल. नाहीसे झाले म्हणजे मग काही पडत्या पावसात मिळणार नाही. उपास पडतील, घोडी मरावयास लागतील, म्हणजे घोडी तुम्हीच मारली ऐसे होईल. विलायतीस तसवीस देऊ लागाल. ऐश्यास लोक जातील. कुणी कुणब्याचे येथील दाणे आणील, कोणी भाकर, कोणी गवत, कोणी फाटे, कोणी भाजी, कोणी पाले. ऐसे करू लागलेत म्हणजे जी कुणबी घर धरून जीवमात्र धरून राहिले आहेत तेही जाऊ लागतील. कित्येक उपाशी मरायला लागतील. म्हणजे त्याला ऐसे होईल की मोगल मुलकात आले त्याहूनही अधिक तुम्ही, ऐसा तळतळाट होईल. तेव्हा रयतेची व घोड्यांची सारी बदनामी तुम्हावर येईल. हे तुम्ही बरे जाणून शिपाई हो अगर पावखलक हो, पावखलक म्हणजे पायदळातील लोक. गाव राहिले असाल त्याणी रयतेस काडीचा आजार द्यावयाची गरज नाही. साहेबी खजानातून वाटणिया पदरी घातली आहेत. ज्याला जे पाहिजे दाणे हो अगर गुरेढोरे वागवीत असाल त्यास गवत हो अगर फाटे भाजीपाले व वरकड विकावया येतील ते रास घ्यावे, बाजारात जावे, रास विकत आणावे. कोणावरी जुलूम अगर ज्याती करायची, ज्याती ज्याती म्हणजे जुलूम, अगर कोणासी कलागती करावयाची गरज नाही. पागेस सामान केला आहे तो पावसाळा पुरला पाहिजे. ऐसे तजवीजीने दाणा रतीब कारकून देत जातील तेणेप्रमाणे घेत जाणे की रोज बरोज खायला सापडे आणि होत होत घोडी तवाना होत ऐसे करणे. तवाना तवाना करणे म्हणजे सशक्त करणे. नुसतीच कारकुनासी धसफस कराया अगर अमकेच द्या तमकेच द्या ऐसे म्हणाया धुंदी करून खासदार कोठीत कोठारात शिरून लुटायाची गरज नाही. हाली उन्हाळ्याला आहे तैसे खलक पागेचे आहेत. खण धरून राहिले असतील व राहतील. कोणी आकट्या करतील, कोणी भलतेच जागी चुली रंधनाळा करतील, कोणी तंबाखूला आगी घेतील. गवत पडले आहे ऐसे अगर वारे लागले आहे ऐसे मनास न आणता म्हणजे अविस्त्राच एखादा दगा होईल. एका खणास आगी लागली म्हणजे सारे खण जळून जातील. गवताच्या लहाळ्यास कोणीकडून तरी विस्तो जाऊन पडला म्हणजे सारे गवत लहाळ्या आहेत तितक्या एक एक जळू जातील. तेव्हा मग काही कुणबियांच्या गर्दना मारल्या अगर कारकुनास ताकीद करावी तैसी केली तरी काही खण कराया एक लाकूड मिळणार नाही, एक खण होणार नाही. हे तो अवघ्यांना कळते. या कारणे बरी ताकीद करून खासे खासे असाल ते हमेशा फिरत जाऊन रंधणेकरिता म्हणजे अन्न शिजवताना, अन्न तयार करताना, जेवण तयार करताना, आकट्या जाळीता अगर रात्रीस दिवा घरात असेल अविस्राच उंदीर वात नेईल ते गोष्टी न होवो, आगीचा दगा न होवो, खण गवत वाचेल ते करणे म्हणजे पावसाळा घोडी वाचली. नाहीतर मग घोडीच बांधावी न लगेत, खायास घालावे न लगे, पागाच बुडाली, तुम्ही निसूर झालेत ऐसे होईल. निसूर निसूर म्हणजे निष्काळजी, निसूर झालेत म्हणजे निष्काळजी झालेत. या कारणे तपशिले तुम्हास लिहिले असे. जितके खासे खासे जुमलेवार हवालदार कारकून तितके हा रोखा तपशील ऐकणे आणि हुशार राहणे. वरचेवर रोजच्या रोज खबर घेऊन ताकीद करून येणेप्रमाणे वर्तणूक करिता ज्यापासून अंतर पडेल त्याचा गुन्हा होईल. बदनामी ज्यावर येईल त्यास मराठियाची तो इज्जत वाचणार नाही. मग रोजगार कैसा? खळक समजो, जास्ती केल्या वेगळ सोडणार नाही, हे बरे म्हणून वर्तणूक करणे. रवाना 6-12 सफर. हे पत्र राजवाडे खंड 8 लेखांक 28 म्हणून छापण्यात आलेले आहे. शिवाजी महाराजांचे हे पत्र अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यांच्या राजनीतीवर उत्तम प्रकाश टाकणारे आहे. सामान्य शेतकऱ्याविषयी, रयतेविषयी महाराजांना किती कळकळ होती हे या पत्रातील ओळी ओळीतून स्पष्ट होते.
आमचा हा प्रयत्न आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याकरता लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ऐतिहासिक संदर्भांचा अभ्यास करून लिहिलेली आमची पुस्तके ऑनलाईन तसेच सर्व प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहेत.